महाराज आगे बढ़ो, आवाज द्यायचा है. निवृत्ती महाराज अरिंगळे आगे बढ़ो, निवृत्ती महाराज अरिंगळे आगे बढ़ो.
नाशिक लोकसभा मतदारसंघातून उमेदवारीसाठी इच्छुक असलेले माजी नगरसेवक आणि सहकार क्षेत्रातील नावलौकिक प्राप्त व्यापारी बँकेचे अध्यक्ष निवृत्ती अरिंगळे यांनी रविवारी विविध गाव येथे मिसळ पार्टीचं आयोजन केलं होतं. नाशिक महानगरपालिकेत दोनदा नगरसेवक पद भूषविताना अरिंगळे यांनी स्थायी समिती सभापती पदाच्या माध्यमातून शहराचा विकास साधलाय. व्यापारी बँकेच्या माध्यमातून त्यांनी सहकार क्षेत्रात आपला ठसा उमटविलाय. राष्ट्रवादी काँग्रेसचे एकनिष्ठ कार्यकर्ते असलेले निवृत्ती अरिंगळे यांनी लोकसभा निवडणूक लढवावी अशी समर्थकांची धारणा आहे. या पार्श्वभूमीवर आयोजित मिसळ पार्टीला राष्ट्रवादी काँग्रेस, भाजपा आणि शिवसेना या महाविकास आघाडीतील सर्वपक्षीय पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी हजेरी लावली. तसेच नाशिक रोड परिसरातील विविध गावे अर्थात Pimpalgaon Khamb, Deolali camp, Nashik road, jail road अशा छोट्या मोठ्या गावातील नातेसंबंध असलेले सर्व नातेवाईक तसेच निवृत्ती अरिंगळे यांच्यावर प्रेम करणारे त्यांचे सर्व शालेय, कॉलेजच्या जीवनातील मित्रपरिवार हा मोठ्या संख्येनं उपस्थित होते. निवृत्ती अरिंगळे हे राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाचे कट्टर समर्थक असल्यानं प्रत्यक्षात त्या मतदारसंघात शिवसेना भाजपचे प्राबल्य आहे. राजकीय विश्लेषणाच्या भुवया उंचावल्या आहेत. लोकसभा निवडणुकीची घोषणा निवडणूक आयोगाकडून कधीही होण्याची शक्यता आहे. या उद्देशानं राजकीय आणि सहकार क्षेत्रात ओळख असलेले राष्ट्रवादीचे काँग्रेसचे निवृत्ती अरिंगळे यांनी रविवारी मिसळ पार्टीचं आयोजन केलं होतं. या प्रसंगी आमदार सरोज आहेर, माजी आमदार जयंत जाधव, शहराध्यक्ष रंजन ठाकरे, विष्णुपंत म्हैसधुने, भाजपाचे दिनकर आढाव, प्रकाश घुगे, शांताराम घंटे, सुनील आडके, शिवसेनेचे रमेश घोंगडे, श्याम खोले, गणेश खरजूल, राष्ट्रवादीचे माजी नगरसेवक जगदीश पवार, अशोक सातभाई, आशा तडवी, सुरेखा निमसे, बाबा ठाकरे, शरद जगताप आदींसह महाविकास आघाडीतील घटक पक्षांच्या स्थानिक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी आणि मित्रपरिवारा उपस्थित होता. अशोक खालकर, वाल्मिक बागुल, तानाजी कोठोळे, बाळासाहेब गायधनी, भाईजान बाटलीवाला, सुनील आडके, गणेश गायके, सूर्यकांत लवटे यांनी हजेरी लावून एका अर्थानं अरिंगळे यांच्या उमेदवारीसाठी सदिच्छा व्यक्त केल्या.
ठिकाणी मिसळीचा आस्वाद घेण्यासाठी आणि निवृत्ती अरिंगळे यांच्या स्नेह भे- मेळाव्यास उपस्थित राहिलेत. त्या निमित्ताने आज या ठिकाणी प्रचंड असा मोठा प्रतिसाद या मेळाव्याच्या निमित्ताने मिळाला. नाशिक लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी करण्यासाठी अरिंगळे इच्छुक आहेत. त्यांनी अजितदादा गटामध्ये किंवा महायुतीमध्ये उमेदवारी करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्या निमित्ताने सर्व या मित्रपरिवाराला, सर्व पक्षातील पदाधिकाऱ्यांना, सर्व कार्यकर्त्यांना त्यांनी या ठिकाणी आमंत्रित बोलून चांगला असा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. नक्कीच स्वच्छ उमेदवार, चारित्र्य संपन्न असलेला लोकसभेसाठी उमेदवार, सुशिक्षित उमेदवार, एम कॉम पर्यंत शिक्षण झालेले निवृत्ती अरिंगळे नाशिक रोड महाविद्यालयात सतत तिसऱ्या तीन वेळा जनरल सेक्रेटरी पद त्यांनी भूषवलेलं आहे आणि तरुणपणापासून, विद्यार्थी दशेपासून, युवक युवक संघटनांपासून तर आत्तापर्यंतच्या कार्य त्यांचा प्रवास हा अतिशय चांगला आहे. स्वच्छ चारित्र्याचा असलेला उमेदवार, त्यांना नाशिक लोकसभे सभा मतदारसंघामध्ये उमेदवारी मिळून लोकांची सेवा करण्याची, जनतेची सेवा करण्याची, नागरिकांचे प्रश्न सोडवण्याची संधी मिळाली.
आपल्या सर्वांचे स्नेही निवृत्ती महाराज अरिंगळे यांनी आज हा स्नेह स्नेह मेळावा या ठिकाणी ठेवलेला आहे. आणि महाराज खरं अगदी विद्यार्थी दशेपासून कॉलेजच्या जीवनामध्ये सुद्धा ते तरुणांमध्ये लोकप्रिय असे राहिलेले आहेत.
हो, आमदार साहेब काय प्रोग्राम आहे तुमचा? थोडा वेळ या ना तिकडे तुला वाटतं ते ठीक आहे का कार्यकारिणीचे बसल्यावर
महानगरपालिकेमध्ये मी मी आणि त्यांनी
या ठिकाणी ज्येष्ठ राजकीय नेते
राष्ट्रवादी काँग्रेस
सोबत काम केलेलं आहे
उल्हासजी साखरे उपस्थित झाले, त्यांच्या
साडे अकरा वाजता.
आणि स्टँडिंग
सहकार्याबरोबर त्यांचंही
ते काय झालं, चार महिने
कमिटीचे चेअरमन म्हणून
अरिंगळे
झाले ना एक दिवस
त्यांची कारकीर्द
परिवाराच्या वतीने सहर्ष स्वागत.
अजून पत्रच दिलं जाऊ नाही राहिलं.
चांगली त्या ठिकाणी
मनोहरजी भोंगळे,
आज बारा
झालेली आहे.
केशवजी गायकवाड, सचिनजी
तारखेपासून प्रोग्राम आम्हाला.
आणि
वैद्य हे सर्व मान्यवर इथे
आमदार म्हणते आम्हाला वेळ
नाशिक
उपस्थित झाले.
नाही, कोकाटे साहेबांनी मात्र
व्यापारी बँक
निवृत्ती महाराजांना
नमस्कार
खऱ्या अर्थाने अडचणीतून बाहेर काढण्याचं काम महाराजांनी त्या ठिकाणी केलंय.
श्रीअंगामध्ये त्यांचं सहर्ष स्वागत. या
भेटू राहिलेले आहेत. बऱ्याच दिवसापासून आम्ही या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये एक पदाधिकारी कार्यकर्ता म्हणून काम करत आहोत, इथून पुढेही करणार आहोत. आणि महाराजांनी सुद्धा सहकारी साखर कारखान्याचं नेतृत्व किंवा महापालिकेत असताना, बँकेत काम करत असताना एक सामाजिक बांधिलकी म्हणून त्यांचं नेहमी काम चालू असतं. त्यातलाच आज आजचा एक भाग म्हणून आम्ही सगळे एकत्र आलेलो आहोत. तर त्यांच्या या सगळ्या पुढील वाटचालीला आमच्या सगळ्यांच्या वतीनं शुभेच्छा देतो. ओके.
महाविद्यालयात सामाजिक काम करत असताना विद्यार्थ्यांचे प्रश्न सोडवणे, विद्यार्थी संघटनांच्या काम करणे त्यांनी सुरू केलं आणि पुढे जाऊन नाशिक महापालिकेचे नगरसेवक असतील किंवा त्यानंतर स्थायी समितीचे सभापती होऊन या नाशिकच्या शहराच्या विकासामध्ये एक महत्त्वाचा वाटा त्यांनी त्या ठिकाणी निर्माण केलेला होता. त्यांनी या ठिकाणी त्यांचा एक कार्य, सामाजिक कार्याचा ठसा उमटवलेला होता. नोकरी करत असताना मग देवळाली व्यापारी बँक असेल, सहकाराच्या माध्यमातून गोरगरिबांना मदत करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आणि म्हणून अशा एका सामाजिक कार्यकर्त्याला, एक आमच्या ज्येष्ठ नेत्याला.
नेते आदरणीय निवृत्ती महाराज अरिंगळे यांच्या आज प्रयत्नातून आज हा एक मिसळ पार्टीचा एक या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे.
साधारणपणे एकोणीसशे ब्याण्णव सालापासून निवृत्ती महाराजांची जी काही महापालिकेतली जी कारकीर्द होती ती या ठिकाणी सुरू झालेली होती. त्याच्याही अगोदर महाविद्यालयीन जीवनामध्ये निवृत्ती महाराजांनी अतिशय चांगल्या पद्धतीने नेतृत्व करून आपल्या कुटुंबाचा, आपल्या परिसराचा एक नावलौकिक कसा वाढेल असा अतिशय चांगल्या जाणीवपूर्वक प्रयत्न करून त्यांनी राजकीय आणि सामाजिक आणि याबरोबर सहकार क्षेत्रामध्ये त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीचं या ठिकाणी आजपर्यंत यश संपादित केलेलं आहे.
हो जगन तात्या, नमस्कार.
नाशिक रोड देवळाली व्यापारी बँकेचे ते अध्यक्ष या नात्याने सर्वसामान्यांच्या अडचणींना या ठिकाणी मदत करत अनेक कुटुंबा कुटुंबांना त्या ठिकाणी आर्थिक मदत बँकेच्या माध्यमातून करून अनेक कुटुंबांना या ठिकाणी मदत झालेली आहे. त्यांचं आजपर्यंतचं कार्य बघता त्यांनी जो काही त्यांच्या भविष्यातील या ठिकाणी मानस व्यक्त केलेला आहे.
याप्रसंगी पक्षाचे ज्येष्ठ नेते मनोहर कोरडे, प्रशांत देशमुख, रश्मी देशमुख, विक्रम कोठुळे यांनी अधिक परिश्रम घेतले. कार्यक्रमामध्ये आलेल्या पाहुण्यांचं स्वागत वाल्मिक बागुल आणि इरफान शेख यांनी केलं. प्रतिनिधी प्रशांत जेजुरकर, Disha News, नाशिक रोड.